नमस्कार, AASHA'S Recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज संडे स्पेशल आपण बनवलं आहे बीटरूट कॉर्नचे कटलेट किंवा रोल पण बोलू शकता. आज मुलांना सुट्टी होती तर मग मुलांची फरमाईश होती की बनव बनव म्हणून, मग बनवले. चीज पण स्टफ केलं आहे त्याच्यामध्ये. कसे वाटत आहेत बघा मस्त. आता त्याच्यासाठी मी हे बटाटे उकडून घेतलेले, ते आता सोलायचे. आणि एक कांदा, 3 मिरच्या घेतल्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर. आणि हा मका आहे, मक्याला मी त्याचे दाणे असे कापून घेतले आणि आता त्याची मिक्सरला पेस्ट करून घ्यायची. थोडी जाडसरच पेस्ट करायची. आणि हा एक बीटरूट घेतला आहे, तो आता सोलायचा आणि मग किसून घ्यायचा तो. ह्याच्याने कलर छान येतो आपल्या ह्याला कटलेटला. आता हे झालंय किसून. आणि हे मक्याची पेस्ट पण केली, थोडी जाडसरच केली. आणि हे मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आणि आता पाणी टाकून त्याची एक स्लरी बनवून घ्यायची. म्हणजे त्याच्यात ते आपले जे कटलेट किंवा रोल आहेत ते आपण डीप करून मग त्याला ब्रेड क्रम्स लावून फ्राय करायचे. आता हे बटाटे मी मॅश करून घेते. आता त्याच्यामध्ये हे बीटरूट जे आपण किसून घेतलेलं होतं ना ते टाकायचं आणि हे मक्याची पेस्ट टाकायची. पाणी वगैरे टाकायचं नाही, पाण्याची गरज नाही, ह्याच्यातच बाइंडिंग होतं ते. आणि मग आता एक कांदा चिरलेला आणि मिरची आणि कढीपत्ता मी बारीक चिरून घेतलेला आणि 4 ब्रेडचे स्लाइस घेतलेत, ते पण टाकायचे ह्याच्यामध्ये. चांगलं बाइंडिंग होतं ब्रेडमुळे. आता हळद टाकली मी 1 चमचा आणि आता हे सगळं मिक्स करून घेतलं. मिक्स केल्यानंतर अजून बाकीचे मसाले आपण टाकून घेऊया त्याच्यामध्ये. 1 चमचा लाल तिखट टाकले, आणि हे चिली फ्लेक्स आहेत आणि हे ऑरेगॅनो आहे. थोडं तुमच्या अंदाजानुसार घ्यायचं, चवीनुसार किती पाहिजे ते. आणि हे मीठ घातलं चवीनुसार. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊ, मळून घेऊ. पीठ कसं मळतं तसं हे मळायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये ते ब्रेड वगैरे मिक्स होऊन जातो पूर्ण. आता हे मळून झालं आहे. आता वरून मी कोथिंबीर टाकणार आहे त्याच्यात. <clears throat> आता हे कोथिंबीर मिक्स करून घेऊया आपण. आणि आता पुढची कृती, हे मी स्लरी करून घेतलेली ना ती आहे ती कॉर्नफ्लॉवरची. आणि मी हे ना कोण कोण ब्रेडचे क्रम्स करतं, तर मी हे जे घरात गव्हाचे टोस्ट होते ना, आपण जे चहाबरोबर खातो ते घेतले मी, त्याची मी पावडर करून घेतली मिक्सरला. आणि आता हे असे रोल करायचे आणि ह्याच्यामध्ये डीप करायचे आणि फ्राय करायचे, किंवा पहिले तुम्ही त्या स्लरीमध्ये बुडवून मग ब्रेड क्रम्ब लावले तरी चालतात. अशा वेगवेगळ्या पद्धतीने मी दाखवले ह्याच्यामध्ये. चीज स्टफ करायचं ते पण मी दाखवले, जे लहान मुलांना आवडतं तसं चीज स्टफ केलं ना की खातात आवडीने. आणि एखाद्या दिवशी चालतं, काही नाही होत चीज वगैरे खाल्लं तरी. हे असे रोल करून घ्यायचे. थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवले तरी चालतात, म्हणजे चांगले सेट होतात. आणि मग एकदम फ्राय करायला घेतले ना मस्त कुरकुरीत होतात ते. आता हे मी बघा कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये डीप केलं आणि आता ह्याच्या ब्रेड क्रम हे टोस्टच्या क्रममध्ये मी रोल केले, त्याला ते लावून घेतलं. आणि आता हे डीप फ्राय करायचे. हे विदाऊट चीज आहे. आता नंतर जे दाखवणार आहे ना त्याच्यामध्ये चीज स्टफ करणार आहे मी. असे दोन प्रकारचे बनवू शकतात. मुलांच्या बर्थडे पार्टीला वगैरे, इव्हिनिंग स्नॅकला असं आपण बनवू शकतो. मुलांना आवडतात हे असं खायला. चांगलं गोल्डन कलर गेला आहे त्याचा. थोडंसं त्या तेलामध्ये ते आपण जे लावलेलं ना ब्रेड क्रम्ब ते थोडं तेलामध्ये पडतात, काय नाही होत, काय पुन्हा परत ते तेल नाही वापरलं तरी चालतं. आता मी ह्याच्यात चीज स्टफ केलं मध्ये आणि हे स्लरीमध्ये डीप करून हे क्रम लावला आणि आता हे पण फ्राय करून घ्यायचे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. आदल्या दिवशी बनवून ठेवून मग रात्रभर फ्रीजमध्ये ठेवले तरी चालतात, म्हणजे चांगले सेट होतात ते. आणि मग सकाळी उठलं की फ्राय करायचे.
आता हे मस्त मी फ्राय करून घेते गोल्डन ब्राऊन कलरचे. हे आता काढून घेऊया. कॉर्न मक्याचे दाणे वापरल्यामुळे त्याच्यामध्ये ना असं मध्ये मध्ये मक्याचे दाणे लागतात ना दाताखाली, खूप छान लागतं ते आणि दिसतंय पण त्याच्यावर. आता हा दुसरा स्लॉट परत फ्राय करून घेऊया. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर मला सबस्क्राईब करा. जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि रेसिपी कशी झाली आहे ते पण सांगा. हे बघा, आता फ्राय करून झालेत. मी ह्याच्याबरोबर पुदिन्याची चटणी आणि टोमॅटोचा सॉस दिला आहे. हे मस्त कुरकुरीत झाले, त्याचा आवाज येतो. आता मधून आपण ओपन करून बघूया. हे बघा, चीज दिसतंय, मेल्ट झालंय मस्त. गरम गरम वाफ पण येते मस्तपैकी. बाहेर पाऊस पडत असेल तर तुम्ही बनवून बघा कसे लागतायत हे आणि सांगा कमेंट करून. Thank you. माझी रेसिपी पूर्ण बघा आणि सांगा कशी झाली आहे ते.